नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आता मस्त आंब्यांचा सीझन चालू आहे, तर म्हटलं चला Aamrakhand बनवूया. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दही कसं बनवायचं, चक्का कसा काढायचा ते हे सगळं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर Aamrakhand बनवण्यासाठी आपल्याला अगोदर दही बनवून घ्यायला लागेल. त्यासाठी इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. तर तुम्ही फुल क्रीम दूधसुद्धा घेऊ शकता, त्याच्यामुळे जास्त चांगला चक्का मिळतो. पण माझ्याकडे ते नव्हतं, तर मी नॉर्मल दूध घेतलेलं आहे. तर इथे 1 लिटर दूध घ्यायचं आहे आणि आपल्याला याचं दही बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला हे सगळं दूध एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि छान एक मंद गॅसवरती आपल्याला हे दूध भरपूर वेळ उकळून घ्यायचं आहे. तर दूध आपण गरम करायला ठेवूया. तर दुधाला छान उकळी आली आहे. तर दुधाला उकळी आली ना, एकदा असं चमच्याने ढवळून घ्यायचं, म्हणजे वरती आलेलं सगळं दूध खाली सेटल होतं. आणि मग त्यानंतर बारीक गॅस करून आपल्याला दूध 5 ते 7 मिनटं छान उकळून घ्यायचं आहे. मी एक 10 मिनटं छान बारीक गॅसवरती दूध उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि आपल्याला दूध हे कोमट करून घ्यायचं आहे. तर आपल्याला दह्यासाठी दूध कोमट हवं आहे, एकदम थंड दूध घ्यायचं नाही. त्यासाठी एकदा बोट दुधामध्ये घालून चेक करून घ्यायचं आहे. आपल्या बोटाला सोसवेल इतपत जर दूध गरम असेल तर हे दूध दही लावण्यासाठी रेडी झालेलं आहे. दूध कोमट झाल्यानंतर 1 चमचा दही घ्यायचं आणि असं भांड्याला, आपण ज्या भांड्यामध्ये दही लावणार आहे त्या भांड्यामध्ये असं एक चमचाभर दही असं छान पसरवून घ्यायचं. तर याच्यामुळे दही आपलं एकसारखं लागतं आणि छान घट्ट लागतं, पाणी वेगळं वेगळं होत नाही. तर त्यासाठी असं एक चमचाभर छान दही मी एका भांड्याला लावून घेतलं आणि याच्यामध्ये कोमट दूध सगळं आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर दूध घातल्यानंतर एकदा चमच्याने छान ढवळून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपलं दही लवकर लागतं. तर असं छान ढवळून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून एक 7 ते 8 तास आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे, त्याच्यामुळे आपलं छान दही लागेल. तर मी हे सकाळी दही लावलं होतं, आता संध्याकाळच्या 7 वाजले आहेत आणि आता तुम्ही बघू शकता एकदम छान असं दही लागलेलं आहे, एकदम घट्ट दही लागलं आहे. तर आपल्याला त्याचा चक्का बनवायला घ्यायचा आहे. त्यासाठी ते खाली भांडं ठेवलं, त्याच्यावरती चाळणी ठेवली आणि वरती छान सुती कपडा घ्यायचा. या सुती कपड्यावरती आपल्याला हे सगळं दही घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान घट्ट दही लागलेलं आहे. अशाच प्रकारे हे सगळं दही आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
दही चाळणीवरती घातल्यानंतर हा सगळा कपडा असा गोळा करायचा आहे आणि आपण जसं एक गाठ बांधून घेतो, मोड वगैरे आणण्यासाठी कसं बांधून घेतो ना, तसं वर उचलायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय खाली एक्स्ट्राचं सगळं दह्यातलं पाणी गळतं आहे. तर असंच आपल्याला हे रात्रभर ठेवून द्यायचं आहे चाळणीवरती. आणि जेवढं आता सध्या पाणी निघतंय तेवढं मी काढून घेते आणि नंतर आपल्याला हे असं त्याला एक गाठ बांधून घ्यायची आणि हे चाळणीवरती ठेवायचं आणि याच्यावरती काहीतरी जड वस्तू ठेवायची. त्यासाठी त्याच्यावर मी प्लेट ठेवली आणि त्याच्यावरती छोटा खलबत्ता ठेवला आहे, त्याच्यामुळे वजनामुळे यातलं सगळं पाणी रात्रभर निघून जाईल. तर आता सकाळ झाली आहे, तर तुम्ही बघू शकताय मी बाकीची तयारीसुद्धा करून घेतली आहे आणि इथे आपण काढून बघूया आपला चक्का छान तयार झाला आहे की नाही. मस्त असा चक्का तयार झालेला आहे. आता आपण चक्का काढून घेऊया एका बाउलमध्ये. तर 1 लिटर दुधाचा खूप कमी निघालेला आहे चक्का. तर हे पॅकेटचं दूध असल्यामुळे याच्यामध्ये फॅट कमी असतं, त्याच्यामुळे चक्का खूप कमी निघालेला आहे. तर तुमच्याकडे फुल क्रीम दूध असेल तर त्याचा चक्का भरपूर निघेल. तर एकदा आपण चमच्याने याला मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये पिठी साखर घालायची, तुमच्या आवडीप्रमाणे, तुमच्या गोडानुसार तुम्ही पिठी साखर कमी जास्त करू शकता. इथे मी 3 चमचे पिठी साखर घातलेली आहे. तर पिठी साखर घातल्यानंतर याला एकदा छान मस्त मिक्स करून घ्यायचं. आता हे बेसिक Shrikhand तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता मी आंब्याचा पल्प घालून घेणार आहे. तर आंब्याचा छान रस घातला की याला एकदा छान मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही याला चाळणीमध्ये घालून असं छान गाळून घेऊ शकता, त्याच्यामुळे याच्यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून जातील. तर माझ्याकडे असं एक विस्क आहे, याच्याने मी छान मिक्स करून घेणार आहे. तर ह्याला कंटिन्यू छान एक 5 मिनटं असं मिक्स करत राहिलं की याच्यातल्या गाठी पूर्णपणे मिक्स निघून जातात आणि एकदम स्मूथ आणि मऊसूद असं Aamrakhand तयार होतं. तर एक 5 मिनटं मी छान याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम छान असं घट्ट Aamrakhand तयार झालेलं आहे. तर आता वरून आपण गार्निशिंग करून घ्यायचं आहे. याच्यावरती मी काही आंब्याचे छोटे तुकडे टाकलेले आहेत, काजू बदाम तुमच्याकडे असलेले ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. सोबतच वेलची पूडसुद्धा टाकायची आणि याला छान फ्रीजमध्ये 2 तासासाठी थंड करून घ्यायचं. एकदम थंड करून झाल्यानंतर आपलं Shrikhand खाण्यासाठी तयार आहे. तर या आंब्याच्या सीझनमध्ये तुम्हीसुद्धा अशीच नक्की Aamrakhand बनवून बघा. हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.